सोलापुरातील चांद तारा प्राथमिक शाळेत भारताचे पहिले पंतप्रधान स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त बालदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
फिरदोस महिला शिक्षण व समाजसेवा संस्था संचलित चाँद तारा उर्दू प्राथमिक शाळेत भारताचे प्रथम पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त बालदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर rotary club of Solapur smart सिटीचे संचालक मोहम्मद इक्बाल बागवान हे होते, तर अध्यक्षस्थानी डॉक्टर जन्नत बागवान आणि प्रमुख उपस्थिती हाजी बशीर अहमद बागवान यांची होती. संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर जन्नत बागवान यांचा वाढदिवसानिमित्त सर्व शिक्षकांतर्फे सत्कार करण्यात आला. बालदिनानिमित्त विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांनी समूहगीत, वक्तृत्व स्पर्धा आणि गांधी परिवारातील सर्व सदस्यांचे पोशाख परिधान करून गांधी परिवाराची ओळख विद्यार्थ्यांना करून दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नाहिद सुलताना बागवान आणि यास्मीन चौधरी या शिक्षकांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाफिया शेख यांनी तर आभार खातीब उम्मे हबीबा यांनी मानले.